नवी मुंबई मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर कैलास शिंदे यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित आणि दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मूळ अर्थसंकल्पनाला मान्यता दिली. या निमित्ताने मुख्य खाते आणि वित्तीय अधिकारी सत्यवान उबाळे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर राहुल गेटे, शहर अभियंता गिरीश आरदवाड आणि इतर विभाग प्रमुखांच्या उपस्थित अर्थसंकल्प सादर केला गेला. नवी मुंबई महानगरपालिकेने आपल्या दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठीचा पाच हजार सातशे नऊ पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयाच्या अर्थसंकल्पनाला मंजुरी दिली असून यामध्ये अर्थसंकल्पनात खर्चासाठी जास्तीत जास्त पाच हजार सहाशे चौऱ्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपये वाटप करण्यात आले आहेत, ज्यामुळे पंचवीस कोटी रुपयाचा अतिरिक्त निधी शिल्लक राहिला आहे. येत्या काही महिन्यात स्थानिक निवडणुका होऊ शकतात, या कारणास्तव अर्थसंकल्पनात कोणतेही नवीन कर लादण्यात आले नाही. यामध्ये पायाभूत सुविधा मजबूत करताना कराच्या जाळेबाहेर असलेल्या मालमत्ताचा समावेश करून महसूल वाढण्याचा अर्थसंकल्पनात प्रस्ताव समाविष्ट करण्यात आला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक कैलास शिंदे म्हणाले की, अर्थसंकल्पनात नवी मुंबईच्या राहणीमान निर्देशांकात सुधारणा करण्यावर भर देण्यात आला आहे. ते म्हणाले की, रोड सारख्या भागातील मालमत्तेच्या किमती येत्या आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे प्रति चौरस फूट अडीच लाख रुपयावरून पाच लाख रुपयापर्यंत वाढ वाढ होईल. तसेच कोणतेही नवीन कर लागू करण्यात येणार नसून प्रवासी वाहतूक, मूलभूत गरजा, शहराचे सुशोभीकरण, आरोग्य व्यवस्था, उच्च दर्जाची शिक्षण व्यवस्था, शहरांसाठी आवश्यक असणारे नवीन रस्ते आणि प्रकल्प यावर भर दिला जाणार आहे.
पण जे काम करायचं आहे, शिक्षण उच्च दर्जाचं द्यायचं आहे, दरवर्षी आपण शिक्षण देतो, त्याला चांगला दर्जा करायचा आहे, आरोग्य देतो, त्याच्यामध्ये दर्जा सुधारायचा. मला वाटत नाही की हे काही त्याच्या राजकीय त्याच्याशी निवडणुकाचा संबंध त्याच्याशी जोडता येईल. आणि दुसरा जो भाग आहे की करवाढ, मी आपल्याला आधी पण सांगितलं की जी मालमत्ता आहे ज्या कराच्या जाळ्याच्या बाहेर आहे त्या जाळ्यामध्ये आणून त्याच्यामधून कर वसुली करणं हे प्रधान प्राधान्य आहे. मग नागरिकांत सुद्धा दोन बाबी असतात. एक नागरिक म्हणतो की काही लोक आपल्याला करच भरत नाही, ज्यांच्याकडून भरतात त्यांच्याकडून फक्त कर वसुली वाढली होते. पण हे पहिल्यांदा आपण ज्या करबाह्य मालमत्ता आहेत त्यांच्यावर कर लावून आपण उत्पन्न वाढवतोय. जर बघितलं असेल तर मालमत्तांचे भाव जशा पद्धतीने बदलत चालले आहेत, सिडकोची ज्यावेळेस मालमत्ता वितरित होतात किंवा ज्यावेळेस त्याचे ऑक्शन होतात तर आपल्याला नजीकच्या काळामध्ये जवळजवळ पाम बीचला पाच लाखाच्या वर हा स्क्वेअर मीटरचा दर गेला, तो दोन वर्षापूर्वी अडीच लाख तीन लाख, आणि पर्यायाने मागणी वाढते त्याच्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन विकली जाते, याची एवढी महागडी जमीन खरेदी केली जाते.
त्यामुळे नवीन विकास केंद्र आपल्याकडे उद्योग येतील. आपल्याला ज्ञात आहे की आपल्याकडे फाईव्ह स्टार हॉटेल नव्हते. आज जर बघितलं असेल तर विवांता आले, मॅरियटचे तीन सेंटर आपल्याकडे आले आणि नवीनही अजून दोन तीन हॉटेल ह्या एम I D C क्षेत्रामध्ये येऊ घातलं. त्यामुळे नवीन रोजगाराच्या संधी हे विमानतळ आल्यामुळेच शक्य आहे, कारण आतापर्यंत त्याला मागणी नव्हती, आता नव्याने मागणी होऊ घातली आणि त्यामुळे शहराला त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. झपाट्याने होत असलेल्या नागरीकरणामुळे त्याच्यामुळे तिथे सुविधा तयार झाल्यानंतर तिथे पण उत्पन्न आपल्याला निश्चितपणे मिळेल. आज जर बघितलं असेल तर आपल्याला तिथले लोकसंख्या जी आहे आपण फक्त पस्तीस हजारची लोकसंख्या आपण चौदा गावाचं क्षेत्र जवळजवळ वीस स्क्वेअर किलोमीटर क्षेत्र आहे. त्यामुळे आज तिथे लोकच जी काही व्यापार आहे तोच नसल्यामुळे मग उत्पन्न कसं येणार, कारण एक तर प्रॉपर्टी असल्या पाहिजेत. त्यामुळे ते आज आपल्याला त्याचं नियोजन करून आपल्याला त्याच्यामधून एक चांगले उत्पन्नाचे साधन निश्चितपणे होईल. सगळ्या बाजूने शहर विकसित होतं. सिडकोचा नैना प्रकल्प आहे, त्या बाजूने Badlapur Kulgaon <clears throat> development M M R D A काम करते, ग्रोथ सेंटर तिकडून येते, मल्टी मॉडल कॉरिडॉरचं तिकडून येतोय. आपल्याला जर माहिती असेल तर ऐरोली कटाई नाक्याचा जो रस्ता आहे तो तिकडून येतो. ह्याला नेटवर्क एकदा आलं आणि मल्टी मॉडल कॉरिडॉर झाला, एअरपोर्ट झालं की ऑटोमॅटिक तिथे डेव्हलपमेंट होतील आणि उत्पन्न वाढेल. पण जे म्हटलं की लिडार सर्वेमध्ये मी माझ्या दोन तीन वेळा मी आधी पण बोललो, एक जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार प्रॉपर्टीमध्ये आपल्याला वापर बदल झालेला किंवा त्याच्यामधलं क्षेत्र वाढले असे दोन प्रकारचे आपल्याला बाबी निदर्शनास आल्या. याच्या आपल्याला प्रत्येक प्रॉपर्टीचं सर्वे करावा लागतो, कारण मी तुम्हाला ज्यावेळेस प्रॉपर्टी टॅक्सचं बिल देणार तर किती क्षेत्र वाढलं, त्याला दंड किती लावायचा आहे, वापर बदलला, किती क्षेत्राचा वापर बदलला, त्यामुळे ह्या सगळ्या बाबी याच्यामध्ये होतील आणि त्याच्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा याच्यामध्ये आपण नियुक्त केलेली आहे. आणि पुढील एक आम्ही त्यांना तीन महिन्याचा कालावधी दिला आहे. ह्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या प्रॉपर्टींचं ग्राउंड प्रूफिंग करा आणि नेमकं आपल्याला मग त्याच्यातून त्याचे बिल रेज करून आपल्याला उत्पन्न वाढवता येईल. पीएमसी मधले जे काही अनधिकृत बांधकाम आहेत ऑलरेडी त्याच्यावर आपल्याला ज्ञात असेल की आम्ही कारवाई याच्यावर सुरू केलेली सगळ्यासाठी. आणि स्वच्छतेबाबत एपीएमसी बरोबर बसून दोन मिटिंग झालेल्या आहेत, त्यांना आम्ही त्यांचे जे गटर व्यवस्था आणि त्यांची विशेषतः जे प्लॅटफॉर्म आहेत भाजीचे तिथले ज्या बाबी आहेत प्लॅटफॉर्म नादुरुस्त झालेले आहेत ते दुरुस्त करण्याची त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि एक सर्व एक सार्वजनिक सुरक्षा स्वच्छता आहे दोन्ही मिळून यंत्रणा मिळून करतात जे आहे ते तिन्ही पद्धतीचे जे डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये डॉक्टर आपण नियुक्त करतो आणि पुरेसे डॉक्टर प्रत्येक हॉस्पिटलला राहतील अशी आपण व्यवस्था केली. पण जो आहे आपण जो काही गैरवापर होत होता तर काही लोकांवर आपण गुन्हे दाखल केले, म्हणजे जो काही पार्किंगचा गैरवापर आणि जवळजवळ तीस पार्किंग आपल्याकडे आहेत महानगरपालिकेच्या, लहान मोठ्या ज्या पार्किंग आहेत त्या पार्किंगचं पूर्ण सर्वेक्षण करून त्याच्यासाठी स्वतंत्र ठेकेदार नेमण्याची कारवाई सुरू केलेली आहे. त्यांचे काही ठेके काही दिवसापूर्वी संपलेले होते, आणि त्याचा गैरवापर होताना हे निदर्शनास आल्यानंतर आपल्या माध्यमातून निदर्शनास आलं, काही आमच्या लोकांच्या माझ्या आम्ही फील्ड इन्स्पेक्शनमध्ये लक्षात आलं, त्यामुळे त्याचं पूर्ण सर्वेक्षण करत करण्यात आलेलं आहे आणि तो आपण आता सगळे वापरात एक व्यापारी तत्वावर वापरतो. नाही, असं नाही आहे. आपण म्हणतात की याच्या पार्किंगच्या बाबतमध्ये ही बाब लक्षात आली की काही ठेके तिथे काही लोक गैरवापर करतात, सर्व सगळ्याच ठिकाणी गैरवापर होतो असं नाही आहे. आणि दुसरा जो भाग आहे की मी आपल्याला आधी पण सांगितलं की या वर्षी आपण हे जे सगळे आयडेंटिफाय करून त्याचं सर्वेक्षण सुरू केलं आहे आणि यांचे दर ठरवून या सगळ्या स्वतंत्र यंत्रणा त्याच्यामध्ये लावल्या जातील. पुढे अशी कार्यपद्धती केली जाईल की जो ठेका संपण्याच्या अगोदर त्याला एक चार महिने सहा महिने अगोदरच त्याची प्रक्रिया नवीन ठेकेदार नियुक्त करणे किंवा त्या ठेकेदाराला इनबिल्ट काही सुविधा आपण देऊ शकतो की पंधरा टक्के वीस टक्के वाढ देऊन तोच ठेकेदार पुढे जाणे, त्या दोन्ही बाबींचं नवीन टेंडर करताना आपण तरतूद करणार आहोत.